नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
त्यांनी फक्त वाढण्याची भूमिका निभावली. राजेंद्र पवार यांचा अजित पवारांना बारामती लोकसभेवरून खोचक टोला. सुजय विखेंच्या मनमानी कारभाराला कंटाळून कार्यकर्त्यांचा राजीनामा सत्र. अहमदनगरमध्ये भाजपला मोठे भगदाड. प्रकाश आंबेडकर आणि ओबीसी पुन्हा एकत्र. संभाजीनगरच्या जागेसाठी एमआयएमची खेळी. विधानसभेच्या अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणतात, मी अरुण गवळीचा अखिल भारतीय सेनेचा नवीन सदस्य, चर्चेला उधाण. शाहू महाराजांच्या पोस्टरवरून बाळासाहेब ठाकरेंचा फोटो गायब. शिंदे गटाने शाहू महाराजांना डिवचलं. सोलापूर थोडं तर माढा जिंकणं जास्त कठीण. चंद्रकांत पाटलांनी वाढवलं महायुतीचं टेन्शन. शरद पवारांचा पुन्हा एकदा मास्टरस्ट्रोक. अहिल्यादेवी होळकरांच्या वंशजाची राष्ट्रवादीत एन्ट्री. धनगर मताचा होणार परिणाम. भाजपने देशात 45 पेक्षा जास्त जागा जिंकल्या तर राजकारण सोडाल का? आशिष शेलारचे थेट ठाकरेंना आव्हान. विदर्भातील शेतकऱ्यांना दिलासा दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. सोलापूर लोकसभेसाठी प्रणिती शिंदे जोरदार शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज आज भरणार. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह शिगेला.